नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आधारकार्डाशिवायही सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळणार, आधारची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध, रविशंकर प्रसाद. वस्तू आणि सेवा करासंदर्भातली विधेयकं सर्वसहमतीने मंजूर करण्याची सरकारची इच्छा असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. विक्रमी उत्पादनाच्या शक्यतेमुळे गहू आणि तूरडाळीवर 10% आयात शुल्क तत्काळ लागू करण्याचा सरकारचा निर्णय. कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व दिव्यांगांना मिळावा यासाठी सार्वत्रिक ओळखपत्र देणार, सरकारची संसदेत घोषणा. गुढ्या तोरणं उभारून शोभायात्रांच्या जल्लोषात हिंदू नववर्षाचं ठिकठिकाणी स्वागत. आणि धरमशाला क्रिकेट कसोटी जिंकून भारताने मालिकाही जिंकली, रविंद्र जडेजा ठरला सामनावीर आणि मालिकावीर. नमस्कार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा. आमच्या सर्व प्रेक्षकांना या नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. वळूया बातम्यांकडे. आधार कार्डाशिवाय लोकांना सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळेल असं केंद्रीय कायदा मंत्री रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं. आधार कार्ड बंधनकारक नसलं तरी त्याची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. ते आज संसद भवनाबाहेर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी वाहनचालक परवाना किंवा शिधापत्रक ग्राह्य धरलं जाईल. आधार कार्डाद्वारे मिळणारे लाभ पारदर्शक आणि सुरक्षित असल्याचंही रविशंकर प्रसाद म्हणाले. दरम्यान सरकारी योजनांच्या लाभासाठी आधार कार्ड सक्तीचं करता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाने काल स्पष्ट केलं होतं. मात्र बँक खातं उघडणं आणि प्राप्तिकर परताव्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याला सर्वोच्च न्यायालयाने हिरवा झेंडा दाखवला होता. वस्तू आणि सेवा करासंदर्भातली विधेयकं सामायिक सार्वभौम असून ही ऐतिहासिक कर सुधारणा विधेयकं सर्व सहमतीने संमत करण्याची सरकारची इच्छा आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं आहे. नवी दिल्ली इथे आज भाजपच्या संसदीय पक्षाच्या बैठकीत पक्षाच्या खासदारांना या विधेयकांबाबत माहिती देताना ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. जेटली यांनी काल सादर झालेल्या चारही विधेयकांची तपशीलवार माहिती या बैठकीत दिली असं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी बैठकीनंतर सांगितलं. वस्तू आणि सेवाकर विधेयकावर लोकसभेत उद्या चर्चा होणार आहे.
यंदा विक्रमी उत्पादन होण्याच्या अंदाजामुळे गहू आणि तूरडाळीवर सरकारने 10% आयात शुल्क लागू केलं आहे. शेतकऱ्यांच्या हितरक्षणासाठी सरकारने हा निर्णय घेतला असल्याची घोषणा केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी आज लोकसभेत केली. यापूर्वी 8 डिसेंबर रोजी देशांतर्गत बाजारात गव्हाची उपलब्धता वाढवण्यासाठी सरकारने गव्हावरचं 10% सीमाशुल्क पूर्ण हटवलं होतं, तर तूर डाळीवर कोणत्याही प्रकारचं शुल्क लागू नव्हतं. त्याचप्रमाणे तूरडाळीचं उत्पादन गेल्या वर्षीच्या 2.5 लाख टनाच्या तुलनेत 4.25 लाख टन होण्याचा अंदाज आहे. दिव्यांगांना विविध कल्याणकारी योजना आणि कोट्याचे फायदे देण्यासाठी संपूर्ण देशात चालू शकेल असं सार्वत्रिक ओळखपत्र देण्यात येणार आहे. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. लोकसभेत आज NIT द्वितीय सुधारणा विधेयक 2016 मंजूर करण्यात आलं. या विधेयकाच्या मंजुरीमुळे देशात आता भारतीय विज्ञान, शिक्षण आणि संशोधन संस्थांची संख्या 5 वरून 7 होणार आहे. राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाच्या कुठल्याही संस्थेला निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी हे विधेयक मांडताना दिली. अनुसूचित जाती जमाती, मागासवर्ग आणि अल्पसंख्याकांच्या वैधानिक आयोगातल्या रिक्त जागा भरण्यास विलंब होत असल्याच्या मुद्द्यावरून आज राज्यसभेत गदारोळ झाला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज वारंवार स्थगित झालं. मात्र गदारोळ सुरू राहिल्याने अखेर कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. देशाच्या विविध भागात हा सण गुढीपाडवा, चैत्र शुक्लादी, उगाडी, चेटीचांद, नवरेह अशा नावांनी साजरा केला जातो. महाराष्ट्रात आज शालिवाहन शके 1939 सुरू झालं. एका कुंभाराचा मुलगा असलेल्या शालिवाहनाने शकांचा पराभव करून नवीन कालगणना सुरू केली. आजच्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्याची आख्यायिका आहे. कार्यारंभाचा, नवा ऋतूचा स्वागताचा दिवस म्हणून आजच्या दिवशी गुढी उभारली जाते. गुढी हे मांगल्याचं, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. ऋतुपालटाबरोबरच शरीरात होणारे बदल लक्षात घेऊन आज औषधी गुणांनी युक्त कडुलिंब खाण्याची तसंच कडुलिंबाची पानं पाण्यात घालून त्या पाण्याने आंघोळ करण्याची परंपरा आहे. आजपासून वासंतिक नवरात्र आणि श्रीराम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला प्रारंभ होतो. वासंतिक नवरात्रीनिमित्त वैष्णोदेवीसह देवीच्या ठिकठिकाणच्या मंदिरात भाविकांची गर्दी आहे. गुढीपाडव्यानिमित्त आज घरोघरी गुढी उभारण्यात आली. राज्यात मुंबई, ठाणे, नागपूर, रायगड, जळगाव, लातूर, उस्मानाबाद, अमरावती अशा विविध ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आणि शोभायात्रांचं आयोजनही केलं होतं. याची काही क्षणचित्र.
दिल्लीतही आज महाराष्ट्र सदनात लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. यावेळी सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह राज्यातले खासदार उपस्थित होते. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशवासियांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात जुने उंच माझा धोका, उंच उंच माझा धोका. बापूचे.
क्रिकेट. धरमशाला इथे झालेल्या चौथ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज भारताने ऑस्ट्रेलियावर 8 गडी राखून दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे भारताने 4 सामन्यांची ही मालिका 2-1 अशी जिंकून बॉर्डर गावस्कर चषक ऑस्ट्रेलियाकडून परत मिळवला. विजयासाठी 106 धावांचं माफक आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या KL Rahul आणि मुरली विजय या सलामीवीरांनी आश्वासक फलंदाजी करत 46 धावांची सलामी दिली. मात्र मुरली विजय 8 धावांवर बाद झाल्यावर चेतेश्वर पुजाराही शून्यावर धावचीत झाला. यावेळी मैदानात उतरलेला कर्णधार अजिंक्य रहाणेने आक्रमक फलंदाजी करत 27 चेंडूत 4 चौकार आणि 2 षटकार ठोकत नाबाद 38 धावा केल्या. सलामीवीर KL Rahul 51 धावांवर नाबाद राहिला. या सामन्यात तसंच मालिकेत अष्टपैलू कामगिरीचं प्रदर्शन करणाऱ्या रवींद्र जडेजाला सामनावीराबरोबरच मालिकावीराचाही किताब मिळाला.
हवामान. राज्यात अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तापमापकाने काल 40 अंश सेल्सिअसचा आकडा पार केला. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यात एका 9 वर्षीय मुलाचा उष्माघाताने मृत्यू झाला आहे. गेल्या 2 दिवसातील औरंगाबादमध्ये उष्माघाताचा हा दुसरा बळी असून काल फरदापूरमध्ये एका 50 वर्षीय माणसाचा उष्माघाताने मृत्यू झाला. येत्या 24 तासात विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई 35 आणि 24, नागपूर 43 आणि 22, पुणे 40 आणि 17, औरंगाबाद 41 आणि 24, नाशिक 40 आणि 21, कोल्हापूर 38 आणि 24, रत्नागिरी 33 आणि 24, सोलापूर 41 आणि 23 आणि अमरावती 42 आणि 26 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आधार कार्डाशिवायही सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळणार. आधारची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध, रविशंकर प्रसाद. वस्तू आणि सेवाकरासंदर्भातली विधेयकं सर्व सहमतीने मंजूर करण्याची सरकारची इच्छा असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. विक्रमी उत्पादनाच्या शक्यतेमुळे गहू आणि तूरडाळीवर 10% आयात शुल्क तात्काळ लागू करण्याचा सरकारचा निर्णय. कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व दिव्यांगांना मिळावा यासाठी सार्वत्रिक ओळखपत्र देणार, सरकारची संसदेत घोषणा. गुढ्या तोरणं उभारून शोभायात्रांच्या जल्लोषात हिंदू नववर्षाचं ठिकठिकाणी स्वागत. आणि धरमशाला क्रिकेट कसोटी जिंकून भारताने मालिकाही जिंकली. रवींद्र जडेजा ठरला सामनावीर आणि मालिकावीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पारंपरिक ऊर्जा स्रोतांऐवजी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांवर भर देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच मन की बात या कार्यक्रमाद्वारे केलं. सौर ऊर्जा हा अपारंपरिक ऊर्जेचा महत्त्वाचा अक्षय स्रोत. वाढती लोकसंख्या, औद्योगिकीकरण या पार्श्वभूमीवर सौर ऊर्जेचं महत्त्व, त्याचे विविधांगी उपयोग आणि काळानुरूप सौर ऊर्जेच्या वापराची गरज यावर प्रकाश टाकण्यासाठी सौर ऊर्जेचे अभ्यासक गजानन जोशी यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.